हात जोडा ग गवळणी.
गवळणी.
पूर्व दोन्ही हात जोडा आणि याचं मुस्कट जोडा.
ओय, ओय.
मग काय म्हणला?
तुला हात जोडायला लावले, माईक धरायला नाही लावला.
हा धरलं, जोडले भाऊ.
जोडले, पदर घेतले, हात जोडले, दोन्ही डोळे बंद करा.
हा हा
माझ्या नाही का, तुमचे डोळे बंद करा.
भाऊ
हा
माणुसकी ना त्यांना पदर घेतले, थोडं वडला दाडलायची मर्यादा म्हणून डोळे वापर हात जोडले.
हा बरोबर. हो,
आताच्या पुरी पदर घेत्या का?
काय करते?
आम्ही तरी घेतले.
हा हा
दादा तू म्हणतो डोळे बंद करा, कार्यक्रम काय?
डोळे बंद केले, हात जोडले, पदर घेतले, करू सुरुवात.
हा हा हा
ओळख सांगायला.
भाऊ एक काम कर, लाईट बंद कर आणि तिकून सुरुवात कर ओळख सांगायला.
हा ओळख सांगायला पाहिजे.
मग मी तुला तेच सांगत होते.
राधे कृष्ण मी गोकुळ ग हरी ग.
कोळ
हे राधे कृष्णा मी गोकुळ जागे हे हरी रे.
राधे कृष्ण मी गोकुळ ग हरी ग.
हे राधे कृष्णा मी गोकुळ जागे हे हरी रे.
हरे वर दवा खड्या पेंद्या सुदामा यादव कुळीचा ग.
जागे हे दाजी गदी गदी चल दिदी गदी हे दी गदी गदी.
हरे वर दवा खड्या पेंद्या सुदामा यादव कुळीचा ग.
यादव कोळी ग.
हे हे दाजी गदी गदी हे दाजी गदी गदी चल दिदी गदी हे दी गदी गदी
हो, ऐकलं का?
काय काय म्हणला काय म्हणला?
राधे कृष्ण मी गोकुळ ग.
सगे हरी रे.
वरदवा कड्या ग पेंद्या सुदामा.
यादव कोळ्याचा ग.
हे दाजी गदी दी घरी.
ए ओय, यादव कुळाचा नाही, यादव कुळामध्ये जन्म घेतला म्हणजे मोठ्या राजघराण्यात.
ए पूर्व तुम्हाला कळत नाही का? आकुळदामध्ये वहिले.
ए यादव कुळ म्हणजे मोठं राजघराणं.
हा गाईचा चारा खाल्ला होता ते
मावशे,
बिहार मध्ये.
ए तो का लालू प्रसाद आहे का?
मग मग कोण आहे
चक्रम.
भाऊ?
हा
मग तू कोणत्या युगातला आहे?
दोपार योगामधला.
ए कळत नाही का तो दुपारा वहिले?
ए दोपार योग कळत का तुला?
दुपार युग आम्हाला काच कळत बाबा.
म्हणजे समजलं नाही?
नाही नाही
मला भाऊबंद सुद्धा आहे.
तुला काय नाव तो बाबा?
हा बळीभद्र बंधू आमचा ग हरी ग.
हे बलिभद्र बंधू आमचा गे हे हरी रे.
ए बलिभद्र बांधू आमचा गे,
बळीभद्र बंधू आमचा ग हरी ग.
बलिभद्र बांधू आमचा गे,
बलिभद्र बंधू आमचा गे हे हरी रे.
अरे मोठ्या मोठ्या रे दैत्य मारले न पांडव
पांडव पाडायचा
जागे
तारायचा ग.
ग.
हे दाजी गदी दी गदी दी हे दाजी गदी दी गदी चाल दी दी गदी दी गदी दी दी.
अरे मोठ्या मोठ्या रे दैत्य मारले न पांडव तारायचा ग.
मोठ्या मोठ्या ग दैत्य मारले पांडव होता राहायचा ग.
हे दाजी गदी दी गदी दी हे
हे दाजी गदी दी गदी चाल दिदी गदी दी हे दी गदी गदी.
ऐकलं? बळीभद्र बंधू आमचा ग.
हे हरी रे.
मोठ्या मोठ्या ग दैत्य मारले ना.
मांडव पाडायचा ग.
हे दाजी गदी दी गदी.
तुला हा मांडव घेऊन बोकांडे मारायचंय का? अग त्या पांडवांना तारलं, कौरवांना मारलं.
असं काही सुट्ट्या मारू नको.
हा बरोबर आहे. म्हणून पुढच्या चरणात काय सांगितलं?
काय सांगितलं?
मथुरेचा कंस मारायचा ग हरी ग.
हे मामा
ए कहूँ समाराही गे हरी गे.
जगे.
असा कंस मारायचा ग हरी ग.
हे बाबा
असा कहूँ समाराही गे हरी गे.
जगे.
अरे यमुना डोई मध्ये चेंडू बुडाला काली अमर जायचा ग.
सगे.
हे दाजी गदी दी गदी दी हे दाजी गदी दी गदी चाल दी दी गदी दी गदी दी दी.
आ यमुना डोई मध्ये चेंडू बुडाला काली अमर जायचा ग.
सगे.
हे दाजी गदी दी गदी दी हे दाजी गदी दी गदी चाल दी दी गदी दी गदी.
हे दिग दिग दी
मामशे
काय म्हणला?
मथुरेचा कंस मारायचा ग.
सगे हरी रे.
अग यमुना डोई मध्ये चेंडू बुडाला.
कालच मोडायचा ग.
ए
हे दाजी गदी दी गदी.
अग त्या कालिया सर्पाचा वध केला.
असं केलं का भाऊ?
हा हा याला साक्षांत पुरावा सुद्धा आहे.
काही सुट्ट्या मारू तुला इरुळे बी येते नाही. असं म्हणजे याला काय पुरावा आहे?
हा पुरावा आहे.
काय पुरावा आहे?
पठ्ठे बापू कवी आमचा ग हरी
हा
हे पठ्ठे
ग.
बापू कवी आमचा गे
बापू कवी आम सगे. हे
हरी गे.
पठ्ठे बापू कवी आमचा ग हरी ग.
हे
पटे बापू कवी आमचा गे हरी गे.
हरे तुळजा भवानी रे कवन करीतो शिव शिव डोलायचा ग.
लाई सगे.
हे दाजी गदी दी गदी दी हे दाजी गदी दी गदी चाल दी दी गदी दी गदी दी दी.
ए तुळजा भवानी रे कवन करीतो शिव शिव डोलायचा ग.
सगे.
हे दाजी गदी दी गदी दी हे दाजी गदी दी गदी चाल दी दी गदी दी गदी.
हे दिग दिग दी
मामशे ओळख पटली.
हा हा
राधाला पाठवून दे देवाची वाचनामाची भक्ती करायला.
चला गवळण टाका.